Sandhya Live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. मोबाईलचा अतिवापर एका विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतण्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कानातील इयरफोनमुळे ट्रेनचा आवाज न आल्याने ट्रेनच्या लागलेल्या धडकेत एका विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना पालघरमध्ये घडली आहे. पश्चिम रेल्वेच्या पालघरमधील सफाळे रेल्वे स्थानकाजवळ रूळ ओलांडताना माकवे गावातील वैष्णवी रावल या विद्यार्थिनीला राजधानी एक्सप्रेसने धडक दिल्यानं जागीच तिचा मृत्यू झालाय. माकणेजवळ पश्चिम रेल्वेवर उड्डाण पूल नसल्याने येथील रहिवासी धोकादायक पद्धतीने रेल्वे रूळ ओलांडतात. त्यातच अनेक विद्यार्थ्यांच्या कानात नेहमीच इयरफोन असल्याने त्यांचं येणाऱ्या गाड्यांकडे देखील लक्ष नसतं. यातूनच हा अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. वैष्णवीच्या या मृत्यूनंतर परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. तर मिळालेल्या माहितीनुसार इयरफोन घालून रूळ ओलांडताना वैष्णवी रावल या सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा राजधानी एक्सप्रेसची धडक बसली. या घटनेमध्ये तिचा जागीच मृत्यू झालाय. पालघरच्या सफाळे येथे ही घटना घडली आहे. वैष्णवी रावल ही माकणे येथे राहत होती. वैष्णवी काल गुरुवारी चोवीस तारखेला कानात इयरफोन घालून रेल्वे रूळ ओलांडत होती. याच दरम्यान गुजरातकडे जाणारी राजधानी एक्सप्रेस भरधाव वेगाने आली होती. मात्र कानात इयरफोन घातल्यामुळे तिला ट्रेनचा आवाज ऐकू आला नाही आणि तिला रेल्वेची जोरदार धडक बसली. एक्सप्रेसच्या धडकेत वैष्णवीचा जागीच मृत्यू झालाय. वैष्णवी रावल दहावीमध्ये शिकत होती. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.